चला <clears throat> नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी बघणार आहोत छत्रपती संभाजीनगर मनपा भरती 2026. कालची जाहिरात आलेली आहे. एकूण 200 प्लस जागा आहेत. त्यामध्ये अग्निशामक याचे दोन पद आहेत, एक फायरमॅनचा आहे आणि एक उप अग्निशामकचा आहे. त्याच्या दोन्हीच्या पात्रता आपण पाहणार आहोत. अभ्यासक्रम, त्याची शारीरिक पात्रता नेमकी कोणा कशी आहे, त्यासोबतच मेल अँड फिमेल दोघं सुद्धा या ठिकाणी पात्र ठरणार आहेत का आणि कोणत्या विद्यापीठामधनं, फक्त सरकारीच लागणार आहे का, का प्रायव्हेटमधला सुद्धा या ठिकाणी अनुभव ग्राह्य धरला जाणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या जाणार आहे. त्याकरिता आपल्याकडे छत्रपती संभाजीनगर मनपा भरतीकरिता बॅच सुरू झालेली आहे. अग्निशामकची सुद्धा या ठिकाणी आपण घेत आहोत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक विषयासहित असेल, ओके, म्हणजे तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असेल, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असेल आणि लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती कॉल करायचा आहे. तर ही एक्झाम आहे IBPS कंपनीमार्फत घेतली जाणार आहे. तर गट कचं हे जे पद आहे फायरमॅनचं, याचं S1-6 नुसार म्हणजे तुमचं सातव्या वेतन आयोगानुसार सॅलरी असणार आहे 19,900 ते 63,200 रुपये. ठीक आहे. एकूण सगळ्यात जास्त म्हणजे 200 प्लस ज्या जागा आलेल्या आहेत त्यापैकी निम्म्या 50% जागा ह्या फायरमॅनच्या 100 जागा आहेत. यामध्ये अनुसूचित जाती 14, अनुसूचित जमाती 7, विजयला 2 आहेत, NTB ला 3 आहेत, NTC ला 3 आहेत, NTD ला 2 आहेत. त्यानंतर विमा प्र विशेष मागास प्रवर्ग, इमाओ म्हणजे OBC प्रवर्ग असेल, त्यानंतर SCBC प्रवर्ग आहे 10, EWS प्रवर्गाकरिता 10 आणि ओपन करिता 27 जागा आहे. आता या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे, ज्या कॅटेगरीमध्ये म्हणजे कोणत्याही प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, कोणत्याही विद्यार्थ्याला जर जागा नसेल तर ते खुल्या प्रवर्गामधनं लढू शकतात, म्हणजे फॉर्म भरू शकतात. आता यामध्ये 30% महिलांना आरक्षण आहे आणि जागा सुद्धा आहेत, म्हणजे हे पद महिलांसाठी सुद्धा आहे ज्यांचं कोर्स कंप्लीट झालेला आहे अग्निशामकचा. प्रत्येक कॅटेगरीमध्ये जर बघायला आपण गेलो तर 4, 2, 6 आणि ओपन करिता सगळ्यात जास्त 8 जागा आहेत आणि OBC ला 6 आणि SCBC आणि EWS ला 3-3 जागा ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे माजी सैनिकांचा 15% आरक्षण आहे, यांच्या सुद्धा 12 जागा आहे टोटल. त्यानंतर अंशकालीन उमेदवार 10% आरक्षण आहे, यांच्या 9 जागा. त्यानंतर खेळाडूंच्या सुद्धा 5% आरक्षण आहे, तर 100 पैकी 5% म्हणजे 5 जागा. ओके. त्यानंतर प्रकल्पग्रस्ताच्या 5 आहेत, भूकंपग्रस्ताच्या 2% आरक्षण आहे, यांचं 1 जागा आहे. ओके, ती पण अराखीव प्रवर्गामध्ये. त्यानंतर अनाथ प्रवर्गाला यामध्ये जागा नाहीये. त्यानंतर दिव्यांग निरंक, निरंक म्हणजे उपलब्ध नाहीये. तर असं एकंदरीत तुम्हाला जागेचं डिस्ट्रीब्युशन सांगितलेलं आहे. आता आपल्याला बघायचं आहे की पदाची पात्रता आणि अर्हता काय ठेवण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे SSC उत्तीर्ण होणे गरजेचे आहे, म्हणजे 10वी परीक्षा. ओके, खूप सारं मोठे आणि या ठिकाणी दिलेले 10th ज्यांची झालेली आहे ते पात्र ठरणार आहेत. परत ब मध्ये दिलेले आहे राष्ट्रीय किंवा राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र किंवा महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी यांचा 6 महिने कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम किंवा प्रगत पाठ्यक्रम असेल तो पूर्ण करावा. पूर्ण झालेला असेल तर त्यासोबतच माजी सैनिकांना त्यांच्याकडे उपलब्ध असलेले 12 ते 30 दिवसाच्या प्रशिक्षण प्रमाणपत्राच्या आधारे त्यांना नियुक्ती देण्यास पात्र ठरवून त्यांना राज्य शासनाच्या अग्निशमन प्रशिक्षण केंद्रात 6 महिन्याचे प्रशिक्षण म्हणजे ट्रेनिंग कंप्लीट करण्यात यावी किंवा समाधानकारक प्रशिक्षण जर पूर्ण केलं असेल तरच त्यांना नियुक्ती देण्यात यावी. मराठी भाषेचे ज्ञान म्हणजे ज्यांचं 10वी मध्ये मराठी विषय किंवा ज्यांचं टायपिंग वगैरे मराठी झालेलं आहे त्यांना पुरेसं ज्ञान आहे असं त्यामध्ये ग्राह्य धरलं जातं. त्यानंतर आहे शारीरिक पात्रतामध्ये महिलांची उंची 165 सेंटीमीटर दिलेली आहे, सॉरी पुरुषांची 165 आहे आणि महिलांची 157 सेंटीमीटर आहे. त्यानंतर 81 सेंटीमीटर चेस्ट आणि फुगून 86 सेंटीमीटर, वेटमध्ये 50 किलोग्राम आणि महिलांचं 46 किलोग्राम. त्यानंतर दृष्टी चांगली यामध्ये. त्यानंतर वयोमर्यादा, उमेदवाराचं वय 30 वर्षापेक्षा जास्त नसावे. शासन नियमानुसार जोखीम भत्ता आणि युनिफॉर्म तो सुद्धा या ठिकाणी दिला जाणार आहे. तर यामध्ये वयाची जी अट आहे म्हणजे ओपन करिता असेल किंवा कॅटेगरी करिता असेल असं वेगळं काही दिलेलं नाहीये. सर्वांकरिता उमेदवाराचं वय 30 वर्षापेक्षा जास्त नसावे असं त्यांनी नमूद केलेलं आहे. त्यानंतर ऑनलाईन फॉर्म भरण्याचा जो दिनांक आहे कालपासूनच सुरू झालेला आहे लिंक, तर 17 फेब्रुवारी ते 18 मार्च 2026 एक महिन्याचा कालावधी या ठिकाणी तुमच्याकडे असणार आहे. तर ते सगळे डॉक्युमेंट तुमचं आता यामध्ये फक्त 10वीच दिलेले आहे, 10वी आणि तुमचा 6 महिन्याचा कोर्स कंप्लीट असणं गरजेचं आहे. आणि बाकी प्रमाणपत्र म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल, NCL असेल, डोमासाईल आहे, कास्ट व्हॅलिडिटी असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यानंतर जे वरचं पद तुम्हाला म्हणत होतो मी उप अग्निशमन अधिकारी गटकचंच पद आहे, परंतु या ठिकाणी त्यांचा पेमेंट ST नुसार 29,200 ते 92,300 ठेवण्यात आलेला आहे. परंतु याची जी पात्रता आहे, जागा 4च आहे, त्यासुद्धा ओपनमध्ये एक आहे, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांचं एक आहे. ओके, त्यांची जी EducationalQualification दिलेलं आहे यामध्ये म्हटलंय त्यांनी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी उत्तीर्ण आणि बाकी मग राष्ट्रीय राज्य अग्निशमन सेवा महाविद्यालयामधनं स्टेशन ऑफिसर किंवा इन्स्ट्रक्टर पाठ्यक्रम, अग्निशमन अभियांत्रिकीमधील प्रगत पदविका, पदविका म्हणजे डिप्लोमा उत्तीर्ण असावा. तसेच राष्ट्रीय किंवा राज्य अग्निशमन अकादमी महाराष्ट्र शासन यांचा 1 वर्ष कालावधीचा उपस्थानक अधिकारी किंवा अग्निप्रतिबंधक अधिकारी हा पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा. परत 3 वर्षाचा अनुभव, किमान 3 वर्षाचा अनुभव यांनी म्हटलेला आहे. त्यानंतर उंची वगैरे ते सेम आपण आता बघितल्याप्रमाणे आहे. 165 पुरुष आणि 157 महिला उमेदवारांकरिता ठेवण्यात आलेले आहे.
तर तुम्हाला बॅच जॉईन करण्याचा नंबर जो दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 8010457760 या नंबरवर तुम्ही कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. Okay, thank you.